खरी आणि विश्वसनीय माहिती देणारं आपल्या हक्काचं एकमेव चॅनल, ज्याचं नाव Sarthi Education Marathi. केंद्र सरकारने Vikasit Bharat Buildthon 2025 हे अभियान सुरू केलेलं आहे. केंद्र शासनामार्फत शिक्षण मंत्रालय व अटल इनोव्हेशन मिशन यांच्या संयुक्त उपक्रम Vikasit Bharat या अभियान राज्यातील सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता 6वी ते 12वीच्या प्रत्येक विद्यार्थ्याने Vikasit Bharat अंतर्गत Buildthon 2025साठी नवे विचार मांडण्याविषयी सूचित करण्यात आले आहे. भारत सरकारने एक Vikasit Bharat Buildthon 2025 हे अभियान चालवलेलं आहे. याच्यामध्ये राज्यातील माध्यमिक शाळा असतील, उच्च माध्यमिक शाळा असतील, प्राथमिक शाळा असतील यांना नोंदणी करायची आहे. त्यासोबतच याच्यामध्ये एखादा शिक्षक किंवा मुख्याध्यापक यांची पण आपल्याला नोंदणी करायची आहे. आणि याच्या 6 ते 12 या वयोगटातील विद्यार्थी याच्यामध्ये नोंदणी करू शकतात. ह्याचा उद्देश असाच आहे की भारत हा सध्या, भारताची ही अर्थव्यवस्था ही सध्या 5व्या स्थानावर आहे, जागतिक लेवलला 5व्या स्थानावर आहे. तर भारताला 2047पर्यंत 30 ट्रिलियन एवढी अर्थव्यवस्था तयार करून चीन व अमेरिकेच्या पुढं जाऊन 1 नंबरला यायचं आहे. आणि हे 1 नंबरला येण्यासाठी युवकांचा देश असून याच्यामध्ये युवकांचं पार्टिसिपेट असणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी भारत सरकारने इयत्ता 6वी ते 12वी ह्या वयोगटातील युवकांना या बिल्डथॉनमध्ये रजिस्ट्रेशन करून घेणार आहेत. तरी Vikasit Bharat Buildthon 2025 अंतर्गत आत्मनिर्भर भारत, स्वदेश, व्होकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत या 4 संकल्पनावर आधारित आहे. यामध्ये 5 ते 7 विद्यार्थ्यांच्या गटाने सहभाग नोंदवणे आवश्यक आहे. सदरील विद्यार्थी हे इयत्ता 6वी ते 12वीच्या वर्गातील असावे. बघा, यामध्ये वर्ग 6वीमध्ये असलेले ते 12वीमध्ये असलेले 6वी ते 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना याच्यामध्ये नोंदणी करता येणार आहे. सदरील स्पर्धा 2 प्रकारामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आयडियल सबमिशन, कल्पना, 2 मिनिटाचा लघु व्हिडिओ, म्हणजे ज्या काही कल्पना असतील विद्यार्थ्यांमध्ये, जे काही इन्व्हेशन करण्याचे जे हे असेल तर त्या संदर्भामध्ये 2 मिनिटाचा लघु व्हिडिओ बनवून याच्यावरती आपल्याला अपलोड करायचा असतो. त्याच्यानंतर प्रोटोटाईप सबमिशन. प्रोटोटाईप सबमिशन म्हणजे मॉडेल व्हिडिओ स्वरूपात, म्हणजे काहीतरी मॉडेल जर विकसित केलेलं असेल किंवा काहीतरी जुगाड त्याला म्हणतो आपण, ते जर केलं असेल तर आपल्याला याच्यावरती व्हिडिओच्या स्वरूपामध्ये अपलोड करता येतो.
बघा, व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी जागतिक वास्तव आव्हानावर मात करण्यासाठी विविध संकल्पना सुचवाव्यात. व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी फिजिकल व डिजिटलबाबत काम करण्यासाठी आपल्या संकल्पना सुचवाव्यात. म्हणजे वेगवेगळ्या आता AIचा जमाना आला, आर्टिफिशियल इंटेलिजन्सी, तर AIच्या <clears throat> बाबतीमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना नवीन नवीन ज्या काही संकल्पना असतील, कल्पना असतील, त्याच्यावरती त्यांनी काम करावं किंवा संकल्प बनवाव्यात, सुचवाव्यात असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सदरील अभियानामध्ये शिक्षकांनी आपल्या शाळेतील अभियानामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, नोंदणी व प्रकल्प अपलोड मदत, विद्यार्थ्यांना थीम समजावणे. बघा, जे काही आपले शाळेतील जे शिक्षकांची याच्यामध्ये नोंदणी केलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्याची नोंदणी केलेली आहे त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं किंवा नोंदणी कशी करायची, प्रकल्प कसा अपलोड करायचा, विद्यार्थ्यांना सर्व काही थीम समजून सांगायची आहे. सदरील अभियानामध्ये मुख्याध्यापक, प्राचार्य आणि आपल्या शाळामध्ये विद्यार्थ्यांना अभियानामध्ये प्रोत्साहन देणे, नोंदणी, प्रकल्प सादरीकरण, मार्गदर्शन करणे, स्पर्धा व उपक्रम आयोजित करणे. म्हणजे मुख्याध्यापक असतील किंवा प्राचार्य असतील त्यांनी या योजनेमध्ये जे पार्टिसिपेट झालेले विद्यार्थी आहेत त्यांना योग्य प्रकारे प्रोत्साहन देणे, त्याच्यानंतर नोंदणी, प्रकल्प सादरीकरण कसं करायचं, मार्गदर्शन या संदर्भामध्ये सर्व काही गाईडलाईन द्यायची आहे. Vikasit Bharat Buildthon 2025 अभियानामध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी अंतिम दिनांक 6 ऑक्टोबर 2025 आहे. याची विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य यांनी नोंद घ्यावी. बघा, अंतिम नोंदणी करण्याचे तारीख जी आहे ती 6 ऑक्टोबर 2025 ही आहे. जिल्हास्तरीय शिक्षण अधिकारी माध्यम आणि आपल्या जिल्ह्यातील उपशिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांना सदरील अभियानात 100% शाळांना नोंदणी सहभाग करण्यासाठी सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना आपल्या अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांना सूचना देणे, सहभागाचे निरीक्षण करणे, प्रचार उपक्रम राबवणे. बघा, यांना केंद्रप्रमुख असेल, विस्तार अधिकारी असतील, उपशिक्षण अधिकारी असतील, गट शिक्षण अधिकारी आहे, यांना केंद्र शासनाकडून अशा सूचना दिलेल्या आहेत की बाबा ज्या काही तुमच्या अंडरमध्ये शाळा आहेत त्यांना 100% नोंदणी करून सहभागी करून घ्यावे. सदरील अभियानामध्ये जिल्हास्तर, राज्यस्तर, राष्ट्रीय स्तर विजेत्याची निवड करण्यात येणार आहे. बघा, सदरील जे Vikasit Bharat हे Buildthon आहे याची जी विजेते घोषित करणार आहेत ते जिल्हास्तरावर पण करणार आहेत, राज्यस्तरावर करणार आहेत आणि राष्ट्रीय स्तरावर पण करणार आहेत. या अभियानात पुढीलप्रमाणे टप्पे देण्यात आलेले आहेत, याची नोंद घ्यावी. बघा, 23 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर नोंदणी ही आपल्याला करून घ्यायची आहे. 13 October live innovation event 13 ऑक्टोबरला आपल्याला लाईव्ह इनोव्हेशन म्हणजे लाईव्ह स्ट्रीम म्हणतो त्याला आपल्याला करता येणार आहे. त्याच्यानंतर 13 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर प्रकल्प नोंदणी व सादरीकरण. या 13 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरमध्ये आपल्याला ज्या काही विद्यार्थ्याने प्रकल्प केलेला असेल किंवा त्यांचं काही सादरीकरण असेल तर या ड्युरेशनमध्ये आपल्याला ते रजिस्ट्रेशन करता येणार आहे. नोव्हेंबर डिसेंबर मूल्यांकन म्हणजे लक्षात घ्या, कोण्या विद्यार्थ्यानं प्रकल्प नोंदणी केली असेल, सादरीकरण केले असेल किंवा एखादं इनोव्हेशन केलं असेल तर त्याचं मूल्यमापन, त्याची तपासणी जी होणार आहे ती नोव्हेंबर ते डिसेंबर या दरम्यान होणार आहे. जानेवारी 2026 निकाल व विजेत्यांचा सत्कार. जानेवारी 2026ला सर्व या Vikasit Bharat चे जे विजेते आहेत त्यांचा काय लागणार आहे, निकाल लागणार आहे आणि विजेत्यांचा इथं सत्कार करण्यात येणार आहे. मूल्यमापन निकष, प्रकल्प कल्पनेची नवीनता व मौलिकता, विस्तारक्षमता व उपयुक्तता व सामाजिक परिणाम, प्रत्यक्षात अंमलबजावणीची शक्यता. राष्ट्रीय स्तरावर 10 विजेते निवडले जाणार आहेत. राज्य स्तरावर 100 विजेते घोषित केले जाणार आहेत. शाळा नोंदणी कशी करावी ह्या संदर्भामध्ये आता आपण डायरेक्टली लिंकवर जाऊन हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. लक्षात घ्या, आता आपण डायरेक्टली लिंकवर जाणार आहोत. आपण डायरेक्टली लिंकवर आलेलो आहे. स्कूल इनोव्हेशन मॅरेथॉन 2025. लक्षात घ्या, याच्यासाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला इथं रजिस्टर अँड लॉग इन हे दोन बटन्स दिलेले आहेत. तर आपल्याला प्रथमतः या रजिस्ट्रेशनवर रजिस्टर हे जे बटन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. मी याच्यावर क्लिक करून घेतो आहे. आता लक्षात घ्या, इथं आपल्याला आपल्या स्कूलचा UDISE code आपल्याला टाकायला सांगितलेला आहे. तर आता मी इथं UDISE code 11 अंकी जे आपला स्कूलचा UDISE code असतो तो टाकून घेत आहोत, तो टाकून घेते. राईट. आता I agree to terms and पॉलिसीला आपल्याला टिक करायचं आहे आणि पुढं प्रोसेस करायचं.
आता आपल्याला इथे शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर शाळेचं रजिस्ट्रेशन करताना अगोदर आपल्याला स्टेट निवडायचं आहे, नंतर डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे आणि नंतर तालुका निवडून घ्यायचा आहे आणि नंतर शाळा ज्या एरियामध्ये आहे त्याचा पिनकोड आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर स्कूल नेम, हे जे काही आपल्या शाळेचं नाव असेल ते नाव टाकून घ्यायचं आहे. स्कूल टाईप, या स्कूल टाईपमध्ये आपल्याला आढळून येईल की गव्हर्मेंट स्कूल आहे, CBSE school आहे का कोणत्या प्रकारचं स्कूल आहे, तर ते स्कूल आपल्याला ते स्कूलचं टाईप निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्कूलचा बोर्ड आहे का नाही, CBSE board असेल किंवा स्टेट बोर्ड असेल किंवा अदर बोर्ड असेल ते आपल्याला इथं निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्कूलचा ॲड्रेस, स्कूलचा जो काही ॲड्रेस असेल तो इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याला आपण प्रोसीड करणार आहोत. प्रोसीड केल्यानंतर आपल्यासमोर असं इंटरफेस येईल. त्याच्यानंतर लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याला हेडमास्टर याचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. इथं टायटल श्री किंवा श्रीमती. त्याच्यानंतर लक्षात घ्या, इथं त्यांचं फुल नाव टाकायचं आहे, जे की शिक्षकाचं फुल नाव आहे. आणि इथं जेंडर निवडायचं, मेल आहे का फिमेल आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, इथं ईमेल ID आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि ईमेल ID टाकल्यानंतर लक्षात घ्या, ॲटोमॅटिक आपल्याला इथं पासवर्ड क्रिएट होईल आणि हा पासवर्ड आणि ईमेल ID आपल्याला सेव्ह करून ठेवायचं आहे किंवा लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर इथे टाकायचं आपल्याला मोबाईल नंबर. मोबाईल नंबर टाकल्यानंतर लक्षात घ्या, हाच मोबाईल नंबर व्हॉट्सअप नंबर असेल तर या सेम व्हॉट्सअप नंबर याला टिक करून घ्यायचं आहे आणि सेंड OTP करायची आहे. आणि सेंड OTP झाल्यानंतर मेलला आणि ती आपण चेक करून ह्या
ॲड्रेस मी टाकून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला प्रोसीड या बटनावर हे पहा, डिअर गाईड टीचर, हे आपल्याला OTP आलेला आहे. तर हे OTP मी इथून काय करत आहे, कॉपी करत आहे, किंवा समजा तुम्ही ध्यानात ठेवून टाईप करून पण टाकू शकता. तर हे टाकल्यानंतर लक्षात घ्या, खाली आपल्याला दिलेलं आहे व्हेरीफाय माय अकाउंट. तर व्हेरीफाय माय अकाउंटला आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रकारे आपल्याला इथे रजिस्ट्रेशन करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.